कवितेचं नाव लेडीज कॉमन रूम, एक शब्दचित्र. कवी डॉक्टर Vasant Warhadpande. डेरेदार आम्रवृक्षाच्या घनदाट पालवीतून रान चिमण्यांचा चिवचिवाट निथळत असावा तसे असंख्य अर्थहीन आवाज उमटतात सकाळीच लेडीज कॉमन रूमच्या चार भिंतींच्या सुरक्षित आवारात. संगीताचे सारे स्वर, वादी संवादी, तीव्र मध्यम कोमल, बेभान होऊन धावत असतात इथे एकमेकांना मिठी घालीत. अहो बघता बघता मोहरून येतात त्या चार भिंती, बघता बघता मोहरून येतात त्या चार भिंती आणि हळूच प्रवेशू लागतो बालसूर्याचा चोरटा किरण तावदानाच्या वाटेने लेडीज कॉमन रूमच्या आतील मयसभा बघण्यासाठी. इंद्रधनुष्याचे सात रंग कधीचेच येऊन बसलेले असतात आत. इंद्रधनुष्याचे सात रंग कधीचेच येऊन बसलेले असतात आत, साड्यांची सोंगे घेऊन मोहक. नंदनवनातील मादक सुगंध लपेटून बसलेला असतो कमनीय त्वचेला, केशकलापाला, श्वासोच्छ्वासाला. निस्संकोचपणाच्या निर्धास्त सावलीत वस्त्रावगुंठित शरीराकार होतात प्रकट. निस्संकोचपणाच्या निर्धास्त सावलीत वस्त्रावगुंठित शरीराकार होतात प्रकट अन बालसूर्याचा चोरटा किरण बिचारा जातो शहारून. लेडीज कॉमन रूमच्या चार भिंतींच्या आवारात मधूनच हास्याचा प्रचंड कल्लोळ, चावट विनोदामुळे निर्माण झालेला. मधूनच गार्गी मैत्रेयी यांनाही शहाणपण शिकवणाऱ्या ब्रह्मवादिनींची क्वचित भाष्ये. मधूनच झाशीच्या राणीचा आवेश, मधूनच पद्मिनीचं उज्ज्वल चारित्र्य, अहिल्याबाईंची राजकारण पटुता आणि जोन ऑफ आर्कचा निरहंकारी सेवाभाव. मधूनच कॅबरेची इरसाल चर्चा, मधूनच टिंगल, मधूनच नकला, एखाद्या रेशमी प्रकरणाची मसालेदार शवचिकित्सा मधूनच. लेडीज कॉमन रूमच्या चार भिंतींच्या निर्धास्त सावलीत, लेडीज कॉमन रूमच्या चार भिंतींच्या आवारात.